नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण तिळगुळाची चिक्की तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी तीळ आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. मी वाटी जास्त दाबून भरलेली नाही आहे आणि हे दोन्ही मी समप्रमाणात घेतलेले आहे. सुरुवातीला आपण लाटणं आणि पोळपाटाला साजूक तूप लावून घेणार आहे. साजूक तूप तुम्हाला नको असेल तर तुम्ही तेल लावून घ्या. गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये मी पांढरे तीळ टाकून घेणार आहे. पांढरे तीळ एक दोन मिनटं मी भाजून घेणार आहे. चटचट असा आवाज यायला लागला की आपण हे पांढरे तीळ काढून घेणार आहोत. पांढरे तीळ जास्त असे भाजायचे नाहीये किंवा त्यांचा कलर बदलायचा नाहीये. जर जास्त असे पांढरे तीळ भाजले गेले की ते कडवट लागतात आणि पांढऱ्या तिळ भाजून घेतल्यामुळे चिक्की खाताना छान असा क्रंचीपणा आपल्या दाताखाली जाणवतो. आता गॅसची फ्लेम लोच ठेवून मी त्याच्यामध्ये बारीक चिरलेला गूळ पॅनमध्ये काढून घेणार आहे आणि आपला गूळ पटकन असा मेल्ट व्हावा त्यासाठी एक चमचा पाणी टाकून सतत पॅचुलाने हलवून मी हा गूळ मेल्ट करून घेणार आहे. सतत हलवत राहिल्यामुळे आपला गूळ खाली करपत नाही. आता मी आपला गूळ मेल्ट झाला की त्याच्यामध्ये पाव चमचा साजूक तूप टाकून घेणार आहे, जेणेकरून आपली चिक्कीला छान अशी तुपामुळे चकाकी येईल. एक पाच मिनटं मी हे सतत हलवून घेणार आहे आणि पाच मिनिटानंतर मी एका वाटीमध्ये थंड पाणी घेऊन आपला गुळाचा पाक तयार झाला की नाही मी चेक करून घेणार आहे. थंड पाण्यामध्ये गुळाचा पाक टाकल्या टाकल्या चेक करायचा नाही, एखाद मिनिट थांबायचं आणि त्यानंतर आपण गुळाचा पाक तयार झालाय का आपण चेक करूया. आपला गुळाचा पाक अजून तयार झालेला नाहीये, आपला गूळ असा लांबतोय, त्याच्यामुळे पुन्हा एकदा पाच मिनिटं मी सतत हलवत राहणार आहे आणि पाच मिनिटांनी पुन्हा मी चेक करणार आहे. आपण पुन्हा एकदा वाटीमध्ये गुळाचा पाक घेऊया. एखाद मिनिटाने आपण परत एकदा त्याला चेक करूया आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे की नाही. आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे. आपल्या गुळाची गोळी तयार झालेली आहे. आता इथून पुढची प्रोसिजर आपल्याला खूप पटपट करायची आहे. आता आपण त्याच्यामध्ये पांढरे तीळ टाकून घेऊया आणि पांढरे तीळ आपण गुळामध्ये एकजीव करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवायची आणि जोपर्यंत आपले तीळ आणि हे गूळ पॅन सोडत नाही तोपर्यंत आपण हे परतून घ्यायचे आहे किंवा एकजीव करून घ्यायचे आहे.
छान असा आपला तिळाचा गोळा तयार झाला. पॅन सोडायला सुरुवात झाली की मग आपण हे पोळपाटावर, तूप लावलेल्या पोळपाटावर काढून घेऊया. मी सुरुवातीला स्पॅच्युलाच्या मदतीनेच पटपट हे पसरवून घेणार आहे. आपले स्पॅच्युलाला लागलेले तीळ मी चमच्याने काढून घेते. ज्या लाटण्याला आपण तूप लावलेले आहे त्या लाटण्याने जेवढे शक्य होईल तेवढी पातळ अशी मी ही तिळाची चिक्की लाटून घेणार आहे. आपली तिळाची चिक्की लाटून झाली. मी एकदम पातळ अशी तिळाची चिक्की लाटून घेतलेली आहे. आपली तिळाची चिक्की लाटून झाली की त्याच्यावर आपण पद पिस्त्याचे काप टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा लाटण्याने लाटून चिक्कीमध्ये आपण हे पिस्ते सेट करून घेणार आहोत. एक पाच मिनटं आपण हे थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर मी सुरीच्या मदतीने चौकोनी अशा तिळाच्या वड्या पाडून घेणार आहे. वड्या पाडल्यानंतर पण आपण पाच मिनटं थांबूया आणि त्यानंतर मी या वड्या काढून घेणार आहे. मी सुरीच्या मदतीनेच या वड्या काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता आपली तिळाची चिक्की छान झालेली आहे. वड्या सहज निघत आहेत. मी सर्व तिळगुळाच्या वड्या काढून घेते. तुम्ही पाहू शकता सहज आपली तिळगुळाची चिक्की तुटत आहे. एक चिक्की मी तुम्हाला तोडून दाखवते किंवा कट करून तोडून दाखवते. छान असा कलर आलेला आहे आणि छान अशा आपल्या तिळ तिळगुळाच्या चिक्कीला चकाकी आलेली आहे. ऐकलं ना आवाज, एकदम कुरकुरीत. अशाच पद्धतीने आपली तिळगुळाची चिक्की तयार झाली आहे.